विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले आणि सर्व महापुरुषांना माझे प्रथमतः अभिवादन. आज या ठिकाणी माझा जो सत्काराचा किंवा स्वागत करण्याचा जो आपण सर्वांनी कार्यक्रम घेतला, असे आपण सर्व कामगार वर्ग या ठिकाणी उपस्थित, गावचे सरपंच, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पोलीस पाटील साहेब सुद्धा, प्रमुख पाहुणे आणि आमचे मित्र गोपनारायण साहेब आणि सेवानिवृत्त कामगार अधिकारी शिरसाट साहेब, तसेच माझे सहकारी ज्यांनी हा तुमचा प्रश्न माझ्यापर्यंत आणला, असे आमचे रवींद्र चोटमल, या सर्वांना माझ्या नमस्कार, जय भीम. मला या ठिकाणी बरेच मुद्दे, बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत, परंतु माझा आवाज थोडासा बसल्यासारखा वाटत आहे. असो, जेवढं शक्य होते तेवढं मी बोलण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी उपस्थित PKVच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कामगार वर्ग, मजूर आणि त्यातीलच जे काही कोणी पुढाकार घेणारा वर्ग आहे त्यांना आपण कामगार नेते किंवा कामगारांचे प्रश्न सोडवणारे, त्यांचे साथीदार किंवा ज्यांना जे काही मंडळी मार्गदर्शन करतात ते सर्व मंडळी, या सर्वांनी मिळून, आपण सर्वांनी मिळून हा प्रश्न तुमचा जो 179 दिवसाचा प्रश्न आहे तो तडीस नेला. अशा सर्व ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला त्यांना सुद्धा माझं वंदन, त्रिवार वंदन खरंच. कारण मी महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न सोडवले, महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामधले सुद्धा प्रश्न सोडवले. म्हणजे मी पहिल्यांदा सांगितलं की मला बरेच मुद्दे मांडायचे आहे, बऱ्याच गोष्टी बोलायच्या आहेत, परंतु माझा आवाज किती साथ देते मला किंवा तब्येत. आता आमच्या धर्मपत्नी किंवा मिसेसचा आवाज तुम्ही ऐकला की त्याच्यावरून तुम्हाला तब्येतीच्या थोडीशी हे आलेली असेल, जाणीव झालेली असेल. मी आपले जे विषय आहेत तर त्याच्यावर जाण्यापूर्वी मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो की मी सुद्धा ते तुमच्यासारखा एका खेड्यातला आणि तुमच्या या गावापेक्षाही असो किंवा अत्यंत लहानशा गावातून एक व्यक्ती आहे, मुलगा आहे किंवा जन्मलेला माणूस आहे. ज्या गावामध्ये तुम्ही राहता अशाच गावाचा मी सुद्धा आहे. परंतु मी जर म्हणजे तुमच्या गाव म्हणजे आपल्या या म्हणजे त्या जिल्ह्याचे, तालुक्याचे किंवा अख्ख्या महाराष्ट्राचे प्रश्न, देशाचे प्रश्न जर सोडवू शकत असेल तर हे तुम्ही सुद्धा करू शकता. आणि मी जे केलं हे तुम्हाला सुद्धा करता येऊ शकते. याच्याकरिता मी हे पार्श्वभूमी सांगत आहे. त्याच्याकरिता म्हणजे तुम्ही करू शकता, म्हणजे कोणी महिला करू शकतात, कोणी पुरुष करू शकतात, कोणी येणाऱ्या पिढ्या करू शकतील. परंतु त्याकरिता त्या त्या पद्धतीने जे काही असते पायाभरणी करणं ते गरजेचं असते. तुम्हाला आत्ताच आमच्या म्हणजे माझ्या मिसेसने तुम्हाला सांगितलं की मुलं शिकवा, मुलांना शिकवा म्हणजे तुम्ही शिकला नाही त्याचा अर्थ म्हणजे मुलांना शिकवा जरी सांगितलं असेल तर तुम्ही त्या काळात जर तुम्ही शिकले असता, तुमच्यासाठी प्रौढ शिक्षण होतं, तुमच्यासाठी आता सुद्धा शासनाने एक योजना आणली, कुठेतरी स्वयंसेवक ठेवण्याचं, त्यांना काहीतरी 1000 रुपये मानधन देण्याचं आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला शिक्षण देण्याचे शासनाचे हे आहे, सध्या प्रक्रिया सुरू आहे. आता आपण ज्या शाळेमध्ये आहोत या शाळेचेच कर्मचारी वर्ग तुम्हाला शिकवण्यासाठी पुढाकार घेत आहेत. मात्र तुम्ही ते शिक्षण घेण्यासाठी पुढाकार घेत नसाल तर हे मात्र तुमची म्हणजे मी ज्या पद्धतीनं काम केलं, लहानाचा मोठा झालो किंवा याच्यापेक्षाही काय माझं वयानं मोठा होणं असो, कर्तृत्वानं मोठं होणं असो, हे सुद्धा तुम्हाला प्रत्येक वेळेला संधी मिळालेली आहे, परंतु त्या संधीचं तुम्ही सोनं केलं नाही आहे.
लाईन गेली वाटतं.
कसं आहे की तुम्ही प्रौढ शिक्षणाच्या माध्यमातून असो किंवा हे जे शाळेचे स्वयंसेवकाच्या माध्यमातून किंवा घरच्याच कोणी जे आता जसं सावित्रीबाई फुलेंना महात्मा फुलेंनी शिक्षण दिलं, म्हणजे त्या त्या तुमच्या सर्व आपल्या भारतातल्या महिलांसाठी शिक्षणाचं दाल महिलांना मुलींना शिकवण्यासाठी शिक्षिका नव्हत्या, तर महात्मा फुलेंनी स्वतःच्या पत्नीला शिकवलं. जे काही शिक्षणाचे आहेत, बाराखडी असोत, क का की की असोत किंवा अक्षर अंक गणित असोत, हे महात्मा फुलेंनी स्वतःच्या पत्नीला शिकवलं आणि त्यांना मग तुम्हाला शिकवायला लावलं. म्हणजे त्या काळच्या महिलांना समजा 5 मुलींची शाळा किंवा त्यावेळी पुण्याला भिडेवाड्यात शाळा काढली, तर ह्या गोष्टी जर त्या महात्मा फुलेंच्या पत्नी किंवा वयस्कर किंवा ती साडी नेसून त्यांच्या अंगावर शेण फेकणं, म्हणजे त्यांनी त्या वयात त्यांनी शिक्षण घेतलं. तुम्हाला तुमच्या कोणतंही जे असेल, तुम्ही किती वर्षाचा हा भाग वेगळा, परंतु तुम्हाला कोणत्याही वयामध्ये शिक्षण घेता येऊ शकते. म्हणजे शिक्षण घेण्यासाठी कोणत्या वयाची गरज नाही, तुम्हाला तेवढी जिद्द पाहिजे. तुम्हाला आता ते मी माझ्या गावाचा विषय सांगतो की प्रौढ शिक्षणामध्ये जे काही शिकवलं त्याच्यावरून कोणाला बसेसच्या एसट्याच्या पाट्या किंवा कुठं लागलेल्या पाट्या किंवा घरात काही अंकलिपी असेल, गणित असेल, हे शिकल्यात ते बाया. तुम्ही सुद्धा हे शिक्षण घेण्याचं काम केलं पाहिजे. तुम्ही तुमच्या मुलांना शिकवण्याचं, जेव्हा नातवांना शिकवण्याचं किंवा तुमचा मुलगा समजा एखादा त्या वयातला आहे मुलगा, म्हणजे आता तुम्ही वयस्कर आहात ठीक आहे, परंतु तुमचे मुलं काही कोणी 18 वर्षाचे असतील, 17 वर्षाचे, 12 वर्षाचे असतील, 25 वर्षाचे, 30 वर्षाचे असतील, किती असो, परंतु त्यांना तरी शिकवण्याचं की तुम्ही काहीतरी करत आहात का, आपण बोलता आहात त्यांना.
म्हणजे ज्यांना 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 ती शिक्षणाची संधी म्हणजे आहे सध्या त्यांच्या वयानुसार त्यांच्या, मी माझ्या शाळेतल्या मुलाला, एक मुलगा असा आहे की त्याला ते एकतर तो पहिल्यांदा समजा शाळेत आला, गोरगरीब घरचा, त्याला ते शिकायचं म्हणजे ते जे शिकवतात शिक्षक, जे मुलं बरेच दिवसाची शाळेत आहेत, समजा पहिल्या वर्गाचा विषय आहे, परंतु आजकाल नर्सरीपासून शिक्षणाचं हे सुरुवात झालेली आहे, म्हणजे मुलं टाकतात शाळेत, त्याच्यामुळे बाकीचे मुलं नर्सरीपासून आलेत आणि तो डायरेक्ट पहिलीत आला. तर त्याला मी बसून सांगितलं की तुला मोबाईलचा आवड आहे ना रे म्हटलं. ते म्हणे हो, मी पाहत असतो काहीतरी. त्याला मोबाईलमधलं जास्त समजत नसेल, परंतु तो पाहण्याची आवड आहे त्याला. मी त्याला त्या मोबाईलवरती क का की की ABCD 1 2 3 4 कसं पाहायचं, कसं टाकायचं, त्याच्यावरती बोलून पण आहे. 1 म्हटलं की ABCD म्हटलं की ते येते. म्हणजे प्रत्येकाला आज संधी आहे मोबाईलच्या माध्यमातून, तर खूप साऱ्या संधी आहेत. तर काहीही कुठलीही माहिती घेता येते, कुठलंही शिकता येते. म्हणजे शिक्षण घेतल्यानंतर हे अशा प्रकारे आताचा जो तुमच्यावरती अन्याय केला आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख किंवा PKVने, मी त्या निवेदनामध्ये तुम्ही काही आता असे तुमच्याकडे मोबाईल नाही त्याच्यामुळे मोबाईलमध्ये मी बरेचसे काही जे काही निवेदन आहेत, मागण्या आहेत, कुणाला फोन केले, कुणासोबत काय झालं बोलणं, काय मेसेज केले, तर हे तुम्हाला माहिती नाही. तर परंतु या मोबाईलसुद्धा चालवायचं एवढं जरी शिकलं ना तुम्ही, तर डॉक्टर हे पंजाब PKVचे हे अधिकारी यांना तुम्हाला घाबरल्याशिवाय राहणार नाही. मी पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला की मी या ठिकाणी तुमचं हे हार आहे तर त्या दिवशी किती मोठा सत्कार केला मी तुम्हाला तिथे अकोल्यातच समजा सगळेजण आले आणि बोलावलं असतं तिथेच हे समजा हे किती काही असो तुम्हाला जे मला द्यायचं तिथेच देता आलं असतं. मला माझं काम धाम सोडून असो किंवा समजा मला म्हणजे जे काही माझं हे येण्या जाण्याचं असो, कोणत्याही गोष्टी असो, हे मला सगळे परिश्रम घ्यायची गरज पडणार नव्हती. परंतु मला हे सगळं सांगायला किंवा तुमच्यातल्या ज्या उणीवा आहेत तर ते सांगण्यासाठी मी या ठिकाणी अशा प्रकारचं आमचं जे बोलणं होत झालं, छोटमल साहेबांनी सांगितलं तुमचा सत्कार घ्यायचा, म्हटलं हो, सत्कारही घेऊ आणि अशा अशा प्रकारचं हे करा, सर्वांना बोलवा. म्हणजे तुम्हाला काय केलं पाहिजे म्हणजे तुमच्यावरती असं पुन्हा होणार नाही. पहिल्यांदा तर तुमचं हे आता म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर तुम्हाला संघटित होणं गरजेचं आहे. आणि राहिलं शिक्षणाचं, तर तुमच्यामधलेच कोणी आता हे सरनाईक ताईंना बऱ्यापैकी चांगल्यापैकी समजते, वाचन लिहन ते लेखन, त्यांनी आम्ही जे समजा त्या निवेदन दिले पहिल्यांदा कामगार आयुक्तांना, तर असे कोणी जे तुमच्यातले आहे तर सुशिक्षित मंडळी त्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि ते कोणी सुशिक्षित मंडळी समजा आता मी आहोत तुमच्यासोबत, त्याच्यामुळे जे सुशिक्षित मंडळी ते माझ्यासोबत तर काम आहेत, राहणार आहेत. चोटमल साहेबांनी सुद्धा कोर्टात केसेस वगैरे टाकल्या होत्या किंवा त्यांनी बरंच काही तुमचे ते काय शिरसाट साहेब आहेत, काय नाव आहे त्यांचं, आहेत का शिरसाट साहेब?
म्हणजे बऱ्याच जणांनी तुमच्यासाठी बरेच प्रयत्न केले, तुम्हाला कामावरती परमानंट कायम करण्यासाठीचा विषय असो, तुमच्या मजुरीवाढीसाठी मी पाहिले पत्र तुमच्या कामगार संघटनेच्या लोकांचे काही पत्र, तर त्यांनी प्रयत्न केले, परंतु त्यांना तिथपर्यंत पोहोचता आलं नाही. ही समजा काय म्हणून आपण अपयश झालं त्याच्यामध्ये. परंतु तुम्ही जर साथ दिला असता त्याला त्या गोष्टीला किंवा दिला, त्यांनी सांगितलं मला किंवा आता काही गोष्टी आता मलाही समजा किंवा आपणही काम करता, मी तुम्हाला प्रत्येकाला म्हणत होतो त्यावेळेस की बायाच बोलतात, येतात किंवा बायाच सह्या करतात, दिसतात मला, माणसं कुठं आहेत. म्हणजे सांगणं या मला माझा हे नाही, रोष नाही कोणावर, परंतु तुमचं संघटनेत होणं साथ देणं हे कर्तव्य आहे. कारण तुम्ही जेवढे जेवढे म्हणजे तुम्हाला ते काळीचं उदाहरण माहीतच आहे, काळ्यांचा भाराचं वगैरे, एवढ्या समजा त्या वेळ खर्च करण्यात जात नाही मी. म्हणजे काळाचा भारा असला आणि एक एक काळी असले तर लवकर मोडते. तर अशा प्रकारे तुम्ही जर एक राहिले ना तर तुमचा जिथं कुठं असाल तुम्ही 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 असो किंवा तुमचे मुलं असोत किंवा कुठे जिथं कुठं असाल, तुम्हाला तुमच्यावर अन्याय करायचं, तुम्हाला कामावून काढून टाकण्याचं असो का मजुरीसाठी 4 दिवस येणं असो, मी म्हणजे तिथे जे होते त्यांना मी सांगितलं की यांना तर जे जे होते तिथं मी त्या अधिकाऱ्यांना काय काय बोलत होतो आणि त्यांना कशा कशा प्रकारे कायद्यातनी म्हणजे अडकवून म्हणा का त्यांना हे सर्व काही तुम्हाला तुमचा तुम्ही घरी होते म्हणता, परंतु तुम्ही कामावर गेले होते ना, सोमवारपासूनच घरी आहे ना, सोमवारच्या आधी तर कामावर गेले ना, आणि सोमवारच्या आधी कामावर गेले म्हणजे तुम्हाला कामावर घेतलं होतं. मग कामावर घेण्याचं जे काम आहे त्या लोकांना तुम्ही हे जे काही यांनी साथ दिला आणि मी त्या कायद्याच्या बाजू सर्व बारकावे लक्षात घेऊन मी त्या अधिकाऱ्यांना, कामगार अधिकारी म्हणजे एक प्रकारे आपला समजा न्यायालय, आणि त्या कामगार आयुक्तांनी त्या ठिकाणी जे जे सन्नाईताई आणि तुम्ही काही लोकांनी जे अर्ज दिले त्याच्यावरती त्यांना पीकेव्हीच्या लोकांना कुलगुरूला कुलसचिवाला पत्र दिले तर आणि तुम्ही या ठिकाणी तुम्ही तुमचे कागदपत्र का काढले या मजुरांना हे ते सर्व सादर करण्यासाठी या ठिकाणी या, अशा प्रकारे त्यांना पत्र दिले, आदेश दिले. आणि ते त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे त्यांना का काढलं हे सांगण्याचं एकही पत्र नव्हतं. मी पहिल्यांदाच त्यांना फोनवर बोलून का काढलं वगैरे द्या पत्र द्या, मग माझ्या लक्षात आलं की त्यांच्याकडे काहीच नाही दिसत, अधिकार दिसत नाही ते किंवा पत्र किंवा त्यांना कारणच नाही आहे. तर शेवटपर्यंत त्यांनी कारण दिलं नाही का काढल्याचं कारण. मी त्यांना एकच दम दिला होता किंवा एकच, तुम्ही जे कारण द्याल ते कारण योग्य नसलं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या मीडियामध्ये असो किंवा तुम्हाला मी कोर्टात खेचल्याशिवाय किंवा तुमच्या नोकऱ्या घालवल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे हे मला कधी माहीत झालं, मी शिक्षण घेतलेलं आहे किंवा मी शाळा शिकलेला आहे किंवा जे काय असेल समजा शिक्षण घेतलेलं आहे आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून इतर काही शिक्षण माहिती नॉलेज काय असते ते कायद्याचे ज्ञान घेतलेलं आहे म्हणा किंवा माहिती तुमच्याच किंवा चोपन साहेबांच्या शिरसाट साहेब किंवा जे कोणी आपले सहकारी आहेत तुमचे त्यांच्याच माध्यमातून तुमचीच माहिती घेतली. काही माहिती कुठून समजा मिळाली असेल, मी औरंगाबादचे कामगार अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी, काही परभणीचे तुमचे PKVचे तिथले लोक आहेत किंवा तिथे माझे एक कामगार अधिकारी आपल्या PKV मध्ये रजिस्ट्रार लेवलला असलेले एक मित्र आहेत. तर अशा लोकांकडून मी तुमच्या या सगळ्या प्रश्नाचे एक बारकावे लक्षात घेतले, माहिती घेतली आणि त्याच्यानंतर मी या त्याच्यानंतर म्हणजे ते करता करता या त्या बारकाव्याने या तुमच्या PKVच्या प्रशासनाला जे तुमच्या म्हणजे तुम्ही जे हे केला होता, रास्ता रोको सुद्धा केला होता, उपोषण सुद्धा केलं, त्याला न बांधलेला हा अधिकारी वर्ग त्या माझ्या ज्ञानाच्या, शिक्षणाच्या किंवा त्या माहितीच्या बारकाव्याच्या भरवशावरती तो बाध्य झाला किंवा त्याला ती गोष्ट समजा तुम्हाला कामावर घ्या म्हणण्याची गोष्ट मान्य करावी लागली. याचा अर्थ की हे शिक्षण किती महत्त्वाचं आहे. मी पहिल्यांदा सांगितलं की मी तुम्हाला तुमचा सत्कार घ्यायसाठी नाही आलो, तर मी तुम्हाला काही चार गोष्टी शिकवायला सांगायला आलो. तर तुम्ही एकत्र राहण्याचं, आता मला ही एक गोष्ट अजून माहीत पडली की मजूरच मजुरांच्या हे म्हणजे विरोधात राहतात वगैरे समजा, किंवा ते मी जे ते तुम्हाला कायम करण्याचं, परमनंट करण्याचं काम हाती घेतं, तर काही लोक म्हणतात की किंवा काही मजूर म्हणतात की काय करू नका, असं करू नका तुम्ही. कारण तुम्ही जर परमनंट झाले तर तुम्हाला त्याचे पेन्शनच्या योजना असो, तुम्हाला लाखो रुपये ते ॲट अ टाईम भेटण्याचं प्रश्न हे असते, किंवा तुम्हाला पेन्शन भेटल्यानंतर ते तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात किंवा म्हणजे माणूस असेल तर पत्नीला सुद्धा लागू होणार, हे एवढे मोठे फायदे असतात. तुम्हाला 2015मध्ये 24 जुलै 2015च्या शासन निर्णयानं सरकारनं त्यावेळेसच्या म्हणजे कायम करण्याचा आदेश काढला, GR काढला, परंतु तुम्हाला ते तुम्हाला मिळवता नाही आलं. जे 253 लोक तेवढेच फक्त कायम झाले. तर त्या राहुरीच्या विद्यापीठानं असो, दापोलीच्या विद्यापीठानं, परभणीच्या विद्यापीठानं, रत्नागिरीच्या त्या लोक त्या ठिकाणच्या जे म्हणजे जास्त मजूर त्या ठिकाणी परमनंट झालेत आणि तुम्ही मग झाले नाही.
घे ना आता पण.
तर हे तुम्ही दुर्लक्ष केलेलं आहे आणि तुम्ही त्या गोष्टी करून घेतलेल्या नाही.
दुसरा आणतो मी एक. दुसरा आणतो ना.
कारण तुम्ही असेच एखादे चोटमल साहेब पुढे आले, एखादे गवई पुढे आले, कोणत्या बाई पुढे आल्या तर त्यांना साथ दिला नसेल. परंतु या ठिकाणी मी तुमच्या सगळ्यांना मी पहिला मी त्या मोबाईलवरच म्हटलं होतं की तुम्ही एकाने साथ नाही दिला तरी मी त्या तुमच्यापैकी जो काही गरीब वर्ग आहे किंवा न त्या तुम्ही त्या आंदोलनात करत असेल त्यासाठी आता मला नंतर फोन आले काही जणांचे की आम्हाला माहिती नाही बाबा, आम्हाला कोणी केलं आमच्यासाठी. ते प्रत्येकासाठी झालं पाहिजे यासाठी मी स्वतःच त्याचा म्हणजे काय म्हणू त्याला वचनबद्ध किंवा विडा उचलला होता आपल्या याच्या भाषेत, ऐतिहासिक भाषेत.
एक एक तो कमी करा, हा चालला. तो हा बंद करा, हा बंद. ते बंद करा.
तर हे करता मी जर समजा तुम्ही येत ना, साथ नाही देत किंवा आणखी काही कोणी काही बोलते मी सोडून दिलं असतं तुम्हाला.
लघवी हा जरा
हे आता हे प्रसंग असो किंवा कामावर घेतल्याचा असो किंवा आणखी तुमचे जे कायम करण्याचा विषय असो का मजुरी वाढीचा असो, हे झाले नसते. त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे एकमेकाच्या भल्याचा विचार करा, एकमेकाचं भलं करण्याचा किंवा साथ सोबत राहण्याचा, साथ देण्याचा. कारण तुमचे फोन कोणत्या गवई साहेबाला फोन असो, कोणत्या बहिणाबाईला असो, गंगाबाईला यांना फोन असो, हे काही तुमच्यासाठी रिकामे नाही बसले. तुम्हाला तुमच्या आता तुम्ही मला त्या पोरे प्रकाश भाऊ नाही बिन किती डिस्टर्ब केलं, काय काय केलं, आणि मला म्हणता की आम्ही 2 दिवसावर, मी तर म्हणतो 2 दिवसापासून नाही, तुम्ही महिनाभर घरी राहा आणि तुमच्या लेकरांनी शिकवा की तुमच्या लेकरू शाळेत जाते, अभ्यास करते, त्याला त्याच्यासाठी त्याची सोय व्यवस्था करा. म्हणजे तुम्ही मजुरीला जाता, काम करता, दिवसभर पैसे भेटते ठीक आहे, परंतु तुमचा वेळ सगळा तिकडे चालला ना. पैशाची गरज असते प्रत्येकाला असते, परंतु तुम्ही ते मजुरी भेटासाठी तिथं त्या एखाद्या केंद्रावरती त्या ऑफिसरच्या समोर दिवसभर बसून राहायचं असं काही करू नका. 2 दिवस 4 दिवस घरी राहायचं असलं, घरी ठेवत असतील, काम नसेल त्यांच्याकडे, त्यांचे समजा कामाच्या उपलब्धतेनुसार असा एक नियम आहे समजा शासनाचा असो का त्या PKVचा असो, तर ते त्यांचा नियम त्यांना करू द्या. त्या मी तुम्हाला प्रत्येकाला सांगितलेलं आहे की जिथं चुकीचं दिसते त्याचा फोटो काढा, व्हिडिओ काढा आणि मला पाठवा किंवा ते सांगा की यांनी असं माणसांना निंदायला लावलं किंवा इथं एवढं मोठं गवत असून हे मजुरी लावत नाहीत किंवा सँक्शन घेत नाही, तर मला दाखवा, मी त्यांना पटकन त्यांना ते घ्या करायला लावतो किंवा त्यांच्या नोकऱ्या जाईपर्यंत सुद्धा कायदे आहेत किंवा मी ते करू शकतो किंवा आपल्या सगळ्यांच्या साथीनं माझ्या कायद्याच्या ज्ञानाने समजा. परंतु तुम्ही ते काम 2 दिवस सँक्शन नाही भेटलं म्हणून असं काही एवढी काही घाई नका करू आणि कुणी समजा ज्याला याला त्याला फोन करायचा असंही नका करू. मी तुम्हाला प्रत्येकाला नंबर दिला, आता लागेल तर सगळ्यांना मी आता सांगतो, लिहून घ्या. परंतु तुम्ही तुम्हाला जे आता जे आपलं सांगणं चालू आहे की शिक्षणाकडे मुलांच्या घराच्या सगळ्यांच्या याच्याकडे लक्ष द्या. आणि हे जे आज जे आपलं म्हणजे तुमच्या जे जमिनी गेल्या त्या जमिनीवाल्यांना समजा नोकऱ्या, आता माझ्याकडे मूर्तिजापूरचे एक आले होते देशमुख म्हणून, त्यांचं नाव मला तर सांगतो मी आता आहे मोबाईलमध्ये, माझ्या घरी आले तिकडे मंगरुळपीरला की बाबा माझी जमीन गेली आणि माझ्या मुलाला घेतलं नाही अजून नोकरीवर. असे तुमच्यावरती जे अन्याय आहेत त्याच्यासाठी लढा ना तुम्ही. तुमच्या एवढे वर्ष तुम्ही 30 40 15 वर्षापासून किंवा 20 वर्षापासून 15 वर्ष तुमचे तुम्हाला फक्त 5 वर्ष काम केलेलं असलं PKV तर तुम्हाला त्या PKVला कायम करावं लागते. आणि कायम केल्यानंतर तुम्हाला 179 दिवस नाही, तुम्ही एक दिवस जर गेले तुम्हाला कोणी काढू शकत नाही. म्हणजे तुम्ही त्या अशा महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. तुमचा मी या समजा यांनी मला सांगितलं या चोटमल साहेबांनी समजा की यांना 180 रुपये मजुरी आहे. आता त्या 180तले काही तुमचं समजा मागे भत्ते भेटत असतील तो भाग वेगळा, परंतु मी तो मुद्दा शासनाकडे, मंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे यांच्याकडे लावून धरला. तुमच्या कृषी मंत्री असो, सचिव असो, मी त्यांना बोललो, या पीटीवाल्यांना बोललो तुम्हाला किती लाख रुपये पगार आहे आणि तुम्ही यांनाच काय एक या हे तेवढंच काम करतात आणि तुम्ही तेवढंच काम करतात, तुम्हाला एवढे रुपये 2-4 हजार रुपये रोज मिळते आणि यांना 200-400 रुपये देऊ शकत नाही तुम्ही, तुम्ही का नाही वाढवले?
मजुऱ्या का नाही यांना परमानंट केलं, का नाही यांना आतापर्यंत परमानंट केलं? त्या परभणीच्या विद्यापीठाने 400 लोकांना परमानंट केलं, त्या रत्नागिरीचं तुमच्यापेक्षा कितीतरी लहान विद्यापीठ त्यांनी 800 लोकांना परमानंट केलं, तुम्ही का 232 लोकांना परमानंट केलं? हे यांना मी यांना असं प्रत्येक शब्दामध्ये कोंडीत पकडलं आणि त्यांना समजलं की हे खरोखरच आपण आता एवढे जे आतापर्यंत एवढे दिवस यांना या मजुरांसोबत आमचा अन्याय केला किंवा बदमाशी केली किंवा गद्दारी केली, तर ते त्यांच्या आता लक्षात आली आणि त्यांनी एक एक गोष्टीला, प्रत्येक गोष्टीला सहकार्य करण्याचं आश्वासन दिला किंवा ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण तुमच्या प्रत्येक याचा म्हणजे अन्याय असो का मागण्या असो, त्या प्रत्येक मागण्या सोडवण्याचं या ठिकाणी आता मार्गक्रमण करत आहोत. जे कोणी बाहेर हे असतील, समजा इथं उपस्थितही नसतील, तरी तुमच्या कोणीतरी ओळखीचे असतात. आता हे गवळी भाऊंचं कोणीतरी नातेवाईक तिकडे याला राहतात, अचलपूरला राहतात. मला त्यांनी फोन केला की यांनी त्यांना दिला, फोन नंबर दिला आहे. मग त्यांना मी पाठवलं अमरावतीचे हे जे कमिशनर आहेत ते तिथले विभागीय कमिशनरकडे पाठवलं. आमचे मावळा संघटनेचे अध्यक्ष कोराटे साहेब त्यांना त्यांच्यासोबत पाठवलं आणि तिथं त्यांना बोलायला लावलं. म्हणजे आणि मग तिथं गेल्यानंतर आणि तिथलं पत्र यांनाही आल्यानंतर म्हणजे सांगण्याचा अर्थ की हे तुमचे जे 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 कोणी जिथं जिथं आहेत. आता काल मी आता हे नवीनच आपले जे हे झालेले आहेत कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब खामगावचे, बुलढाण्याचे, तर ते आतापर्यंत नव्हते, परंतु त्याच्यामुळेच मग आपलं जे वेतनवाढीचा आहे, वेतनवाढीचा मसुदा आपला 180वरून 380वर झाला मजुरांचा, बाकीच्यांचा आणखी समजा वेगवेगळे स्लॅब आहेत त्याचे समजा तांत्रिक, अतितांत्रिक वगैरे. तर ते मंत्री नसल्यामुळे हे राहिलं होतं आपलं. तर ते आता मंत्री आलेले आहेत आणि ते आपल्या शेजारच्या जिल्ह्याचे किंवा शेजारचेच आहेत. तर मी तिथं बुलढाण्याच्या लोकांना फोन केला. त्यापूर्वी त्या बुलढाण्याच्या लोकांना तिथं सुद्धा उपोषण आंदोलन करायला लावलं, पेपर बोलावलं, परंतु ते रिटायर होऊन जास्त दिवस झाले, तर त्यांना काही गोष्टी आता थोडंसं जाऊ द्या, आता कार्यक्रम आहे तर कार्यक्रम चालू द्या तुमचा, तुम्ही चालू द्या, अशा पद्धतीनं समजा भूमिका घेतली. आणि मी त्या जे सध्याचे जे कामगार आयुक्त आहेत त्यांनाही बोलावण्याचा विचार होता माझा, परंतु माझ्या डोक्यातून निघून गेलं. आणि असो, कारण आता म्हणजे ऐकण्याची सुद्धा क्षमता कमी जास्त असते समजा, पण परंतु असो काय कामगार आयुक्तांपेक्षाही सुद्धा आता मला तुमच्याच माध्यमातून भरपूर या कायद्यांची माहिती झालेली आहे. तर तुमचा कामगार म्हणजे कामगार आयुक्त असो, तुमचे सचिव असो, कामगार सचिव असो, तुमचे कृषी विभागाचे सचिव मंत्री त्यावेळेला धनंजय मुंडे साहेबांना आम्ही तिथं बसस्टँडजवळच बसून फोन केले होते, तर तुमच्या तिथं येऊ आले नाहीत ते. तुमचे पालकमंत्री त्यावेळेस विखे पाटील होते, तर म्हणजे आंदोलन चालू होते तेव्हा तुम्ही जे आंदोलन करत होते. मी या ठिकाणी म्हणजे तुमचं जे आंदोलन तुम्ही केलं ते एक चांगली गोष्ट होती. आमचे मित्र यांनी थोडंसं शब्द काही हे झाले असतील त्यांच्या, आता त्याच्याबद्दल मी माफी मागतो.
परंतु तुम्ही आंदोलनात सहभागी झाले ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही या सध्याचे तुम्हाला काढलं 179 दिवसाचा नियम लावून, आणि तो नियम खरंच आहे. शिक्षकांसाठी सुद्धा 11 महिन्याचे 11 महिने, 6-6 महिने, 6-6 महिन्याचे त्या ठिकाणी हे देतात, समजा नियुक्त्या देतात, पुढे अजून 6 महिन्यानं, अजून 6 महिन्यानं, तर तुमच्यासाठी तर तो नियम लावणारच आहे समजा. परंतु या ठिकाणी तुमचा जो एवढे वर्ष काम केलेलं आहे हा मुद्दा असल्यामुळे तुम्हाला त्यांनी कामावर घेतलं, तो एक तुमचा आपली याची बाजू. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कृषी मंत्री असो, कामगार मंत्री असो, त्याच्याकडे मी सतत म्हणजे पाठपुरावा केला. त्या ते जे तुमचं हे याचं हे मजुरी वाढीचं आहे ना, अरे आता कसं आहे की तिकडले जे फोन नसतात बोललेलं वगैरे, तर त्या मजुरी वाढीचं जे त्यावेळेला सुरेश खाडे म्हणून मंत्री होते, त्यांच्या PNनी फोन उचलला माझा. त्यांना म्हटलं असं कसे तुमचे मंत्री आहेत, तुमच्या मंत्र्यांचं काही कर्तव्य नाही का, जबाबदारी नाही का? मंत्र्यांची नसेल, मंत्री गेले असतील साताराला निवडणुकीला, तुमचं काम आहे म्हटलं, तुम्ही ऑफिस इन्चार्ज आहात. हे मी आता म्हटलं सकाळी पाठवलेलं आहे निवेदन, मेल केलेलं आहे, पाठवलेलं आहे. हे ते ताबडतोब तुम्ही त्या तुमच्या जे सचिवालय आहे, सचिव आहे, तर प्रधान सचिव आहे, त्यांना पाठवून द्या. तुम्हाला अधिकार आहे, त्यांना कदाचित त्यांचा अधिकार माहीत नसेल, त्यांना मी त्यांचा अधिकार शिकवला आणि त्यांनी त्याच्या त्याच दिवशी पत्र पाठवलं आणि त्याचा अहवाल मागितला. आणि तो अहवाल मागितल्यानंतर त्यांनी त्याच्यावरती राजपत्र काढलं 14 ऑक्टोबर रोजी. आणि त्या 14 ऑक्टोबर रोजी राजपत्र काढलं आणि त्याच्यामध्ये 180 वरून 380 रुपये मजुरी अशा प्रकारचे त्यांनी म्हणजे हे ठरवलं, धोरण ठरवलं. आणि त्याच्यावरही सुद्धा काही तुम्हाला जर म्हणणं असेल किंवा हे योग्य अयोग्य, तर तुम्हाला त्याची म्हणजे महाराष्ट्रातील लोकांना हा जो मजुरीचा भाग आहे हा संपूर्ण महाराष्ट्रातील आणि सर्व क्षेत्रातील मजुरांसाठी आहे. कुठं BMCमध्ये काही मजूर कामाला असतात, कुठं मोठे मोठे विद्यापीठं असतात, म्हणजे इतर टाईपचे विद्यापीठं असतात. समजा आपलं अमरावतीचं विद्यापीठ, गाडगे महाराज, नागपूरचं एखादं दुसरं तिसरं विद्यापीठ, म्हणजे PKV सोडून तिथं सुद्धा मजूर असतात. या सर्व मजुरांसाठी सर्व शासनातील ST stand असो, सगळ्या ठिकाणच्या मजुरांसाठी हा कायदा आहे. तर मी त्याच्यावरती तुम्हाला मी एवढं त्या याच्यावरती मोबाईलवर ग्रुपवर सांगितलं की तुम्ही हरकती पाठवा. मी त्याच्यावरती लिहून पाठवलं की असं असं लिहा त्याच्यामध्ये, पण कोणीच पाठवलं नाही वाटते, मला तरी वाटते. पाठवलं कोणीतरी? तुमची मजुरी 180 वरून केंद्र शासनाचा तुमच्या आंदोलनाच्या दरम्यान एक GR निघाला, शासन निर्णय आहे की तुमची मजुरी 784 रुपये, 834 रुपये, 956 रुपये असं काहीतरी आता त्या ताईंनी सांगितलं मगाशी वाचून, माझ्या लक्षात नाही. तर हे तुमची मजुरीचे हकदार आहात तुम्ही, परंतु तुम्हाला तरीही 380 रुपये मजुरी सरकारनं समजा त्या याच्यामध्ये 10 वर्षानंतर का होईना प्रसिद्धीपत्र किंवा राजपत्र काढून जाहीर केली, ते सुद्धा त्या केंद्र शासनाच्या नियमाप्रमाणे मिळाली पाहिजे. हे तुमचा हक्क आहे, परंतु त्याच्यावर तुम्ही एका नाही साधा म्हणजे.